अशी सुंदर स्तुती त्याने महादेवाची केली. काय झालं, दक्षाला एवढा त्रास कशामुळे झाला? तर त्याने हरिहरामध्ये भेद केला, हरीला विशेष मानलं आणि हराला महादेवाला कनिष्ठ मानलं. असं कधी होऊ नये. कारण की तुम्हाला सांगू का, मला तुम्ही सांगा, साखर सगळ्याच्या घरात आहे की नाही? का सगळ्याला शुगर आहे? साखर सगळ्याच्या घरात आहे ना? मग मला एक आता पटकन उत्तर द्या, काहीच वेळ न लावता पटकन उत्तर द्यायचं. साखर गोड आहे का गोड साखर आहे? मग गोड काय आहे हे सांगू शकतो का आपण? साखर गोड आहे तर मग गोड काय आहे? साखर आहे. मग साखर कशी आहे? गोड आहे. गोड काय आहे? साखर आहे. जसं साखरेपासून गोडी वेगळी नाही किंवा गोडीपासून साखर वेगळी नाही, दोघांचा अभिन्न संबंध आहे, तसं रामाचं आणि महादेवाचा अभिन्न संबंध आहे, हरिहराचा अभिन्न संबंध आहे.
हरिहर भेद आ हरिहर भेद आ
हरिहरा भेद, हरिहरा भेद,
आ हरिहर भेद भेद हरिहर भेद आ गोडी साखरेचे ठाई, गोडी साखरेचे ठाई, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी हृदयी, एक एकाचे हृदयी हृदयी.
जशी साखर गोड आहे, गोड साखर आहे, तसं हरी शिव आहे, शिव हरी आहे. शिवस्य हृदय विष्णू, विष्णुस्य हृदय शिव, यथा विष्णुमय शिव तथा शिवमय विष्णू. म्हणून भजन करा रे हरिहरा, नारायण शिवशंकरा, माझे बोलणे अवधारा, भेद न करा दोघांचा. दोघांमध्ये भेद दृष्टी नसली पाहिजे. आणि महादेव स्वतः सांगतात, माझी सेवा करत असाल आणि रामाची निंदा करत असाल तर माझं केलेली सेवा तुम्हाला कधीच पावणार नाही. आणि हरिणा सुद्धा असं सांगितलंय, माझी सेवा करून शिवाची निंदा करत असताल तर तुम्हाला माझी सेवा कधीच पावणार नाही. म्हणून कुणाची निंदा करू नका, सगळे एकच आहे. एक भजे सब भजे, सगळ्यांची सेवा एकाच्या सेवामध्ये येत असते, म्हणून भेद करू नये. दक्षाची फजिती झाली, दक्षाला देवाने जीवनदान दिलं आणि सांगितलं इथून पुढे हरिहरामध्ये भेद करू नको. पुढे चालून भागवतामध्ये सांगितलं, प्रियव्रतो उत्तानपादो शतरूपापते सुतो वासुदेवस्य कलयाम रक्षायाम जगत स्थितो हो. उत्तानपाद राजाचा मुलगा आहे, त्याला दोन पत्नी आहेत, सुरुची आणि सुनीती. दुसरी राणी होती, तिचा मुलगा आहे सुरुचीचा ध्रुव. आणि एक दिवस या ध्रुव बाळाला त्याच्या आईने, सावत्र आईने मांडीहून ढकलून दिलं, म्हणून राग आला होता. आणि त्या रागाच्या आवेशामध्ये स्वतःच्या आईकडे सुनीतीकडे गेला आणि सुनीतीला घडलेली घटना सांगितली. तिने सांगितलं, बाळा सुरुचीने तुला जे सांगितलं ते खरं आहे, मी तुला जन्माला घातलं पण तुला भगवत प्राप्तीचा मार्ग नाही दाखवलं. सुरुची भागवतामध्ये सांगितलं, सुरुचीने त्या ध्रुव बाळाला म्हणली, तुला जर का वडिलांच्या मांडीवर बसायचं असल तर माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल, आणि माझ्या पोटी जन्म घ्यायचा असल तर तुला देवाचं भजन करावं लागेल. देवाला प्रसन्न करून घे, देवाला वरदान माग की मला सुरुचीच्या पोटी जन्माला घाल. राजन, इथं सुरुचीने देवापेक्षाही श्रेष्ठ आपल्या गर्भाला मानलेला आहे. तिने देवाचाही अपमान केला आणि देवाच्या भक्ताचा सुद्धा अपमान केला. छोट्याशा बाळाच्या मनाला ही गोष्ट लागली. सुनीतीला सांगितलं, सुनीतीने सांगितलं वनामध्ये जाऊन भगवंताचं भजन कर, देव प्रसन्न करून घे, मी लोकाला सांगाल मी ध्रुव बाळाची आई आहे म्हणून, जा भगवंताचं भजन कर. वनामध्ये निघालं, रडते बालानाम रोदनम वनम, रडत रडत निघालं. देवर्षी नारदांची भेट झाली. देवर्षी नारदांनी विचारलं, कोणाचा राजकुमार आहे? घरची सगळी घडलेली रामकथा सांगितली. ध्रुव बाळाला नारद बोलायला लागले, बाळा तुझं वय साडेपाच वर्षाचं आहे आणि तू भगवत प्राप्ती करायला निघाला, पण जीवनात कुणी गुरु केले का? तो म्हणला, बाबा तुमच्यापेक्षा श्रेष्ठ गुरु कोण आहे? तुम्ही एका असुर बालकाला उपदेश केला तर त्याच्यासाठी भगवंताला अवतार घ्यावा लागला. तुम्ही ज्याला ज्याला उपदेश केला त्याच्या त्याच्या जीवनाचं कल्याण झालं. माझ्याही जीवनाचा स्वीकार करा आणि मलाही तुम्ही उपदेश करा, मला भगवत भेटीचा मंत्र द्या. आणि सुंदर असा नारद ऋषीने त्याला द्वादश अक्षरी मंत्राचा उपदेश केला. ओम नमो भगवते वासुदेवाय प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः शंकरशनाय च. बाळा, ह्या द्वादश अक्षरी मंत्राचा तू इथून पुढे मधुवन आहे, त्या मधुवनामध्ये जा, यमुना नदीचं सुंदर स्नान कर आणि स्नान करून तिथे एक मोठा विशाल वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाखाली उभं राहून भजन कर. आता द्वादश अक्षरी मंत्राचा अर्थ काय होतो? ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा अर्थ सांगितला. ओम प्रणववाचक आहे, परब्रह्मवाचक आहे, एक अक्षरी ब्रह्म आहे. नमः म्हणतात नमस्काराला. भगवते ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेत तो भगवंत. सहा गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्याला भगवंत म्हणतात. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, पण जे जे बोले ते ते साजे या विठ्ठला. विठ्ठलाच्या ठिकाणी हे सहा गुण आहेत. वासुदेव शब्दाचा अर्थ काय होतो? वसती सर्वाणी भूतानी वसु दिव्यते इति देवः वसुश्चासु वासुदेवः. जो सर्वत्र ओत प्रोत भरलेला आहे तो वासुदेव आहे आणि त्याचं भजन तो कर. ह्या बाळाने सहा महिने भजन केलं. किती महिने? सहा महिने. पहिल्या महिन्यात तीन दिवस काहीच खाल्लं नाही. तीन दिवसाच्या नंतर उठलं आणि कवट आणि बोरं खाल्ले. दुसऱ्या महिन्यात पुन्हा तीन दिवस वाढवले, सहा दिवस काही खाल्लं नाही. सहा दिवसात अनुष्ठानातून उठलं आणि सुंदर न-, यमुना नदीचं पाणी प्राशन केलं. तिसऱ्या दिवशी पुन्हा तिसरा महिना प्रारंभ झाला. तिसऱ्या महिन्यात पुन्हा तीन दिवस वाढवले, नऊ दिवस काही खाल्लंच नाही. नवव्या दिवशी अनुष्ठानातून उठलं आणि वाळलेला पाला खाल्ला. भागवतामध्ये सांगितलं. चौथा महिना प्रारंभ झाला, पुन्हा तीन दिवस वाढले, बारा दिवस अनुष्ठानातून उठलं नाही. बाराव्या दिवशी अनुष्ठानातून उठलं आणि विचार केला, आता फळं खायचे नाही, पाणी प्यायचं नाही, पाला खायचा नाही, मग हवा प्राशन करू लागला. हवा पिली, हवा.
हवा पिली. पंचमे मासे अनुप्राप्ते जित श्वासो नृपात्मजः. या राजाच्या मुलाने काय केलं, पाचवा महिना प्रारंभ झाला आणि हळूहळू हळूहळू हळू आपल्या श्वासावर नियंत्रण मिळवलं आणि श्वासच ताब्यामध्ये घेतलं. सहाव्या महिन्यात श्वास घ्यायचंच बंद केलं. जगातलं ऑक्सिजन बंद पडायला लागलं. हळूहळू हळूहळू ऑक्सिजन स्वर्गलोकातलं बंद पडलं. सगळे देव लोक घाबरले, ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवा आम्हाला हवा भेटेना. ब्रह्मदेव म्हणले फॅन लावा, हवा येईना. कूलर लावा, हवाच येईना. एसी लावा, हवा येईना. जगातली हवा बंद झाल्यावर हे काय तुम्हाला हवा देणार आहेत? सगळे जण नारायणाकडे गेले ब्रह्मदेवासहित. आणि ब्रह्मदेवा ब्रह्मदेवाने इंद्रादी देवतांनी माझ्या नारायणाचं स्मरण केलं, प्रार्थना केली. नैवम विधामो भगवन प्राणरोधनम चराचरस्य किल सत्वधामम. चराचर सृष्टीतला श्वास बंद पडायला लागलाय. काय कारण झालं? नारायणाने सांगितलं माझा छोटा भक्त माझं भजन करायला लागला, भजन करताना स्वतःचा श्वास बंद केला म्हणून सगळ्यांचं ऑक्सिजन बंद पडलं. म्हणले मग आता हे चालू कधी होईल? माशासारखी अवस्था झाली आमची, आम्हाला श्वास भेटला पाहिजे. भगवान नारायण म्हणले मी त्याला दर्शन दिल्याच्या नंतर त्याचा श्वास चालू होईल आणि त्याचा सुरू झाल्यावर तुम्हाला श्वास भेटेल. ते म्हणले मग महाराज पाच वाजायला लागलेत, लवकर जा आणि त्यांना दर्शन द्या. है की नाही? लवकर जा आणि त्यांना दर्शन द्या. नारायण आले आणि त्या मधुवनामध्ये उभे राहिले त्या बालकासमोर, आणि त्या बालकासमोर उभा राहून चार हात घेऊन उभे राहिले, तरी ते बालक उठत नाही, देवाचं दर्शन घेत नाही. कारण असं झालं, भागवतामध्ये सांगितलं त्याला त्याच्या मनामध्ये देवाची मूर्ती दिसत होती, हृदयरूपी आकाशामध्ये देवाची मूर्ती दिसत होती. भगवंत म्हणले जोपर्यंत याला याच्या मनातलं दर्शन बंद होत नाही ना तोवर हे डोळे उघडीत नाही म्हणले. देवाने त्याच्या मनातली मूर्ती अदृश्य केली आणि त्याने हडबडून डोळे उघडले, समोर बोलले बोली नारायण भगवान की.
जय.
नारायण समोर दिसले आणि नारायणाकडे बघू लागलं, टुकुमुकू टुकुमुकू बघायला लागलं, पण बोलत नाही काही नाही. परीक्षित राजा म्हणला मग पटकन दर्शन घ्यायचं नाही, नाही लवकर देवाचं दर्शन घ्यायचं. म्हणले ते विचारात पडलं. एका आईनं मांडीवर लोटून दिलं, ती म्हणली जाय देवाचं भजन कर. दुसऱ्या आईला विचारलं देव कुठं राहतो, ती म्हणली वनात राहतो. देवाच्या भेटीचा मंत्र नारद ऋषीने दिला, पण देव भेटल्यावर देवाकडे काय मागतात हेच मला लक्षात नाहीये. मी कोणाला विचारलं पण नाही देव भेटल्यावर काय मागावं, कारण की ध्रुव बाळा आपल्या एवढं हुशार नव्हतं. चार आण्याची अगरबत्ती लावायची, पन्नास क्विंटल कापूस मागून घ्यायचा, एवढं चॅप्टर नव्हतं ते. काय मागावं प्रश्न पडला. भगवंताने कपोल नावाचा शंख त्याच्या उजव्या गालाला स्पर्श केला आणि त्याला वेद वेदांताचं ज्ञान प्राप्त झालं आणि त्याने भगवंताची सुंदर स्तुती केली.
योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्तः संजीवयत्य किल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांस्त हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. त्या भगवंताची स्तुती केली. भगवंताने सांगितलं, वडिलाच्या मांडीवर बसायच्या इच्छेना तू माझं भजन केलं, तू छत्तीस हजार वर्ष ह्या मृत्यूलोकामध्ये राज्य करशील, दोन पत्न्या तुला प्राप्त होईल आणि शेवटच्या वेळेला माझं विमान तुला न्यायला येईल आणि तुला मी आजच हा लोक देऊन टाकतो, त्या लोकाला तुझं नाव देतो. आणि त्या लोकाचं नाव झालं ध्रुव लोक. सहाच महिने भजन केलं, पण सहा महिन्यामध्ये ह्या बालकाने देवाची प्राप्ती करून घेतली. पुढे प्रियव्रताच्या वंशामध्ये सुंदर एक राजा जन्माला आला, त्याचं नाव ऋषभदेव. ऋषभदेवाला शंभर मुलं होते. किती? शंभर. शंभर मुलाला समोर घेतलं आणि शंभर मुलाला उपदेश केला. नायम देहो देह भाजाम नृलोके कष्टान कामान अर्हत विडभुजाणाम. काम करू नका, काम करा पण मर्यादित करा. कष्ट करण्यासाठी हा देह भेटला नाही, भगवंताचं भजनही ह्या देहाने करा. हा उपदेश मुलाला केला. आणि सेवा करा. कुणाची? साधू संतांची सेवा करा. महत सेवा द्वार माहुर विमुक्ते स्तमोद्वारम योषिता संगी संगम. दोन श्लोकामध्ये शंभर मुलाला उपदेश केला आणि तो उपदेश गळी पडला. नव्वद मुलं उठले आणि वनामध्ये भजनासाठी निघून गेले. खाली राहिले दहा. दहा मधल्या नऊ जणांनी संन्यास घेतला. कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिपलायन आविर्होत्र द्रुमिल चमसकर भाजन. एकच राहिला भरत, त्याच्या हातात गादी देऊन टाकली, घराची सत्ता देऊन टाकली आणि वनामध्ये निघून गेले ऋषभदेव. आता ह्या भरताने राज्य केलं, याने सुद्धा आपल्या मुलाला गादीवर बसवलं आणि वनामध्ये निघून गेला. घर सोडलं, मुलं बाळ सोडले, बायको सोडली, राज्य सोडलं, संपत्ती सोडली, जंगलामध्ये गेला, भजन करायला लागला. पण एक दिवस एक गर्भवती हरिण नदीवर उडी खाताने बघितलं, तिचं पाडस पाण्यामध्ये पडलं आणि ते पाण्यामध्ये गटकळ्या खाऊ लागलं, म्हणून मनामध्ये दया उत्पन्न झाली. त्याला घरी आणलं, सांभाळायला लागले. आता देवाचं भजन कमी झालं आणि त्या पाडसाचं भजन सुरू झालं. याला खायला घालायचंय, याला आंघोळ घालायची, याला वनविचरण करून आणायचंय, याचा सांभाळ सुरू झाला. घरची माया सोडली आणि हरणामध्ये माया गुंतली. हरिण वाढत गेलं, याचं आयुष्य कमी होत आलं आणि एक दिवस धराशायी पडला. प्रसंग असा झाला, दोन तीन दिवस त्या हरणाला खायला भेटलं नाही, म्हणून त्या हरणाने दा-, दोरी तोडली आणि त्या भरत महाराजाचा त्याग करून निघून गेलं.
हरिण कुठं गेलं असेल? याला कोणी श्वापदाने खाल्लं असेल का? त्याला खायला भेटलं असेल का? कोणी त्याला मारलं असेल का? माझ्या हरणाचं माझ्याशिवाय कोणी नाही. जन्म झाला तसं मी याला सांभाळलं. हरिण कुठं गेलं, हरिण कुठं गेलं, हरिण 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 करता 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 जीव सोडला. आणि आपलं शास्त्र सांगतं अंते मती सागती. मरता वेळेस जशी तुमची वासना असेल, जसं तुमचं चित्त असेल, तशी पुढची धारणा होत असते. आणि मरता वेळेस हरणाचं चिंतन केलं म्हणून पुढचा जन्म कोणाचा भेटला?
जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला.
जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत.
घातला वासनेने. वासना ही मरत नसते. जसं मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर मुलीला आपण सासरी पाठवतो आणि मुलगी सासरी गेली, जर का तिकडं चांगला मेळ बसला तर बरं आहे, तिचा संसार तिकडं चांगला झाला तर मग ती ती काढली, आणि तिकडे का बाजार इचकला तर मग कुठे येते ती? माहेराला येत असते, हे की नाही? ती कुठं जाती? माहेराला जात असते. मग मुलगी मरते का? नाही. जसं हे उदाहरण सांगितलं तशी वासना कधी मरत नसते. वासना ही फक्त प्रपंचातली काढायची आणि परमार्थामध्ये लावायची, तीच वासना तुम्हाला भगवत प्राप्तीपर्यंत नेऊन सोडल. पण याची वासना ही हरणामध्ये गुंतली म्हणून पुढं हरिण व्हावं लागलं. आणि प्रसंग असा झाला, हरिणा होऊन मागच्या जन्मात केलेलं भजन पूजन त्याचा प्रभाव असा होता, शरीर हरणाचं भेटलं पण विचार मानवी होते. विचार केला आपल्याला एका हरणामध्ये प्राण जीव ठेवल्यामुळे आपल्याला हरणाचा जन्म भेटला, पण इथून पुढे भजन करायचे. पशु असून एकादश धरत होतं, गवत खात नव्हतं एकादशीच्या दिवशी. सुंदर असं त्या ठिकाणी जीवन जगलं आणि तिथं वनाला आग लागली, आपल्या देह सोडून दिला आणि पुन्हा एक सुंदर अशा ब्राह्मण कुळामध्ये जन्म भेटला, पुन्हा भरत म्हणून नाव ठेवलं आणि सुंदर असा जीवनाचा प्रवास सुरू झाला. पुढे रहुगणाची भेट झाली आणि रहुगण राजाला त्याने आत्मउपदेश केला. आता हा जो रहुगण होता का, हा कोण आहे? तर हा रहुगण जो आहे मागच्या जन्मातला हरिण आहे. आणि त्या हरिण अवस्थेमध्ये त्याला साधूची संगती झाली, सेवा घडली, म्हणून पुढचा जन्म एका राजाच्या कुळामध्ये जन्माला भेटला आणि तोच हरिण रहुगण होऊन पुन्हा ह्या भरत महाराजाला भेटला, आत्मज्ञानाचा उपदेश केला. अठ्ठावीस नरकाचं वर्णन भागवतामध्ये केलं. आणि ह्या नरकाच्या कथा ऐकल्याच्या नंतर राजा परीक्षितीला थोडी भीती वाटली आणि परीक्षिती राजाने विचारलं, नरकापासून मुक्ती भेटण्यासाठी काय करावं? तर सुंदर नाम प्रकरण सांगितलं. कान्यकुब्ज द्विज दासीपती राजा मिल नामना नष्ट सदाचारो दास्य हा संसर्ग दूषित. अजामिल नावाचा ब्राह्मण कान्यकुब्ज गोत्रामध्ये जन्माला आला होता, सुंदर कर्मकांड करणारा होता. पण एक दिवस दासीच्या छंदाला लागला आणि दासीमुळे मन दूषित झालं, वाईट कर्म करू लागला. पण साधू संत त्याच्या घरी भोजन करण्याला आले आणि त्यांनी एक त्याच्याकडून वचन घेतलं की तुझा जो दहावा मुलगा जन्माला येणार आहे त्याचं नाव नारायण ठेव. आणि त्यांनी सुंदर असं नाव दहाव्या मुलाचं काय ठेवलं? नारायण. आणि उठता आता तुम्ही बघा, घरामध्ये जर का चार मुलं असतील तर आई वडिलाचं एक तर जास्त प्रेम, जास्त लक्ष मोठ्या मुलावर असतं किंवा सगळ्यात लहान्यावर असतं. आता तुम्हाला अनुभव येतो, लहान्या मुलाचंही प्रेम असतं, जीव असतो, आई वडिलाचं प्रेम सगळ्यांसाठी सारखंच असतं. पण पहिला मुलगा जर का घरात असेल तर त्याचं विशेष प्रेम त्याच्यावर असतं किंवा लहाना सगळ्यात त्याच्यावर प्रेम असतं. ह्या आजामिळाचं सगळं प्रेम लहान्या मुलावर होतं. अजामिळ काय म्हणायचं, चल नारायण जेवायला, नारायण चल शाळेत नेऊन घालतो, नारायण माझ्यासोबत बाजाराला चल, नारायण माझ्यासोबत गावाला चल, नारायण चल माझ्यासोबत उभा, नारायण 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 करू लागला. आणि अंतकाळीच्या वेळेला त्याचा जीव जाण्याची वेळ आली, त्यावेळेस त्याला नेण्यासाठी यमदूत आले आणि यमदूत आल्यावर घाबरला आणि घाबरून मोठ्याने आवाज दिला, नारायणा धाव. नुसतं एवढंच म्हणला, पण बेंबीच्या देठापासून म्हणला आणि दुसऱ्या क्षणाला देवाचे पार्षद त्याला नेला. देवाचे पार्षद म्हणले, हे आमचं गिराईक आहे. यमदूत म्हणले, हे आमच्या दोघांचा वाद झाला. शेवटी देवदूत त्याला घेऊन गेले. यमदूतांना राग आला. यमदूत यमराजाकडे गेले आणि सांगितलं, ह्या माणसाने मुलाचं नाव नारायण ठेवलं, तर याला मरत्या वेळेस यांनी मुलाला आवाज दिला, पण ते पिवळे कपडे घालून आलेले देवाचे पार्षद आले आणि त्या जीवाला घेऊन गेले. या नारायण नामामध्ये एवढी काय ताकद नाही. ते म्हणले नारायण नाम एवढं गोड आहे, एवढं पवित्र आहे की ते नाम पाषाणाला सुद्धा पाझर फोडणार आहे.
नाम तुझे रे.
नाम महिमा भागवतामध्ये सांगितला. नारायण नामाचा जो भजन करतो तो नारायणाचा प्रिय होत असतो. नारायण त्याला शेवटी आपल्या लोकाला त्याने वैकुंठ भुवनीकर केले, समीपता नावाची मुक्ती त्याला प्रदान करत असतो. म्हणून नारायण नामाचं वर्णन भागवतामध्ये आलेलं आहे. आपली सेवा संपलेली आहे. झालेली सेवा भगवान दत्तात्रयाच्या सद्गुरू भोलेबाबांच्या चरणी समर्पित करू. उद्याच्या कथेमध्ये सुंदर असं वामन चरित्र, प्रल्हादाचं चरित्र आपल्याला.